कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 त्या ठिकाणी रिकामा आहे. चौंडेश्वरी कडसुरे स्वयंभू हनुमान चिवे संघ उपस्थित झालेला आहे. धन्यवाद. सुधागड तालुक्यामधील एक जबरदस्त खेळाडूंचा भरणा असलेला हा स्वयंभू हनुमान चिवे संघ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. मैदानामध्ये उपस्थित झालाय संघ, आपलं अभिनंदन असेल. धन्यवाद, स्वागत आहे. नवघर संघाचं विशेष अभिनंदन. चला मित्रांनो, यानंतर पुढील होणारा सामना असेल मैदान क्रमांक 1 जय हनुमान रासळ विरुद्ध गावदेवी रोठ बुद्रुक. आपण तयारीत राहायचं आहे. जय हनुमान रासळ विरुद्ध गावदेवी रोठ बुद्रुक, पहिला पुकार मैदान क्रमांक 1. तर जय बजरंग बेली विरुद्ध पांडवादेवी रायवाडी मैदान क्रमांक 2 आपण तयारीत राहायचं. अमित सरवट यांच्या माध्यमातून सुमित सुतार करिता 200 रुपयाचं कॅश प्राईज आलेलं आहे. आपण व्यासपीठावर जाऊन कलेक्ट करायचं आहे. सुमित सुतार. यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न केला जात होता मातृछाया कुर्डुस संघाच्या माध्यमातून, परंतु हा खेळाडू सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर दाखल एक जबरदस्त आणि भारदस्त पावलांच्या चढाया करणारा या रायगड जिल्ह्याचा अद्भुत आविष्कार म्हणावा लागेल. निश्चितच मातृछाया संघाच्या माध्यमातून यावेळेस निखिल शिर्के सक्सेसफुल ठरतोय. निश्चितच मित्रांनो, एक मजबूत देह बांधा तर देखील वाऱ्यासारखा वेग आणि बोनस गुणावरती ज्याचं वर्चस्व आहे असा निखिल या ठिकाणी सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर दाखल हा शेलू संघाचा जर्सी क्रमांक 4.
आदरणीय सागरजी म्हात्रे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आदरणीय सागरजी म्हात्रे. चला मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय या ठिकाणी पुढील होणार याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. ओम सावंत. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 वरती पुढील होणार सामना असेल जय बजरंग बेली विरुद्ध पांडबादेवी रायवाडी आपल्याकरता दुसरा पुकार असेल, आपण तयारीत राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 जय बजरंग बेली विरुद्ध पांडबादेवी रायवाडी आपल्याला विनंती, आपण तयारीत राहायचं आहे मैदान क्रमांक 2 करिता. तर मैदान क्रमांक 1 वरती पुढील सामना असेल जय हनुमान रासळ विरुद्ध Gavdevi road Budruk. Hello hello
Hello hello. नुकताच रायगडला रायगड लीग झाली, त्याच्यामध्ये आमच्या काळभोर नांदगाव संघाचा एक होतकरू तारा आणि आमच्या मिडलँड संघ अकॅडमीमध्ये जो प्रॅक्टिस करतो असा हा नांदगाव संघाचा काळभोर संघातील ओम सावंत आला आहे. याचा सन्मान आमचे अध्यक्ष सेक्रेटरी विजय तोंडे साहेब यांनी करावा अशी विनंती देतो. ओम.
जी कुमार गटाची निश्चितच रायगड प्रीमियर लीग कबड्डी स्पर्धा होणार आहे, त्या स्पर्धेकरिता ओम सावंत याची सर्वात जास्त बोली लागून निश्चितच सुधागड तालुक्यामध्ये या खेळाडूची निवड झालेली आहे. अभिनंदन असेल ओमचं, धन्यवाद. एक जबरदस्त सामना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आर्यन स्पोर्ट्स शेलू कर्जत विरुद्ध मातृछाया कुर्डुस, अलिबाग विरुद्ध कर्जत. यावेळेस मात्र डीप रेड 2-1 समीकरण असेल. खोलवर चढायचा मानस, ऍडव्हान्स टॅकल आणि मात्र सक्सेस, सक्सेस आणि सक्सेसफुल ठरतोय. जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते मातृछाया कुर्डुस संघाच्या माध्यमातून. योगेश पाटील मैदानावरती घणाघाती हल्ले करतोय, एक यशस्वी पकड. प्रत्युत्तर दाखल अदनान औसेकर, ज्या खेळाडूने निश्चितच रायगड जिल्ह्याचं नुकतंच प्रतिनिधित्व केलंय असा अदनान यावेळेस चढाई करता बघायला मिळतोय. एक जबरदस्त खेळाडू आहे अदनान देखील, रायगड जिल्ह्याकरिता एक यशस्वी कामगिरी त्याच्या माध्यमातून देखील केली गेली आहे. असा अदनान वाऱ्यासारखा वेग ज्याच्या पायामध्ये आहे. तर मैदान क्रमांक 1 वरती सूरज शिंदेच्या घणाघाती चढाई आपल्याला बघायला मिळत आहेत. प्रत्युत्तर दाखल शुभम दळवी. आता मात्र थर्ड रेड, तिसऱ्या चढाई करता do or die, करो या मरो सिच्युएशन मध्ये चढाई करतोय विवेक शिंदे. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. 2-1 समीकरण असेल. सुपर टॅकल झाली तर निश्चितच 2 गुण मिळतील आणि कमबॅक देखील होऊ शकतो स्वयंभू हनुमान चिवे संघाचा. परंतु जर जेरबंद झाला तर मात्र निश्चितच नुकसान होणार आहे. यावेळेस मात्र नुकसान कोणते पत्करत नाहीये आणि निश्चितच पहिला लोणाचा बोजा दिला जातोय. अर्थातच स्वयंभू हनुमान चिवे संघावरती. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. दुसरा पुकार असेल त्या ठिकाणी जय हनुमान रासळ विरुद्ध गावदेवी रोड बुद्रुक. आपण मैदान क्रमांक 1 करिता सज्ज राहायचं आहे. मित्रांनो, आपण खाली बसा, आपल्याला विनंती आहे. प्लीज कोणाचे वैयक्तिक नाव घ्यायला लावू नका. आदरणीय समरजी साजेकर, आपण प्लीज त्यांना विनंतीपूर्वक सांगा. मित्रांनो, ही
ग्रामपंचायत नारसूर सदस्य संतोषजी चव्हाण, आपण कुठे असाल प्रेक्षकांमध्ये आपण स्टेजवर यायचं आहे. दिनेश मान्य श्री दिनेशजी महमूदकर उद्योजक यांनी सुद्धा स्टेजवर या आहेत का? आहे, त्यांचा सत्कार करतील संदेश बारसकर यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार आपण करायचा आहे. शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार होत आहे. संतोषजी चव्हाण आपण स्टेजवर या, ते सुद्धा आलेले आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार.
संतोषजी चव्हाण यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. पुढील सत्कार कोण आहे? झाले ना? दिनेश मामुदकर साहेब यांचा सत्कार करतील भगवान शिंदे दादा यांना विनंती करतो की त्यांनी पुढील सत्कार करायचा आहे. ठीक आहे, संदेश बारसकर यांना विनंती करतो, दोघांनीही सत्कार करा. धन्यवाद आपण आल्याबद्दल. अतिशय चुरशीचे सामने आपल्याला पाहायला मिळतात. दुसऱ्या फेरीतील चालू सामना या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी कर्जत वर्सेस कुर्डुस हा अतिशय चुरशीचा सामना आणि क्रीडा क्रमांक 1 वरती या ठिकाणी चालू आहे सामना चिबे वर्सेस कडसुरे. चारही सामने चुरशीचे आहेत. जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंच अतिशय सुंदर पद्धतीने सहकार्य या ठिकाणी त्यांचं लाभलेलं आहे. निर्णय सुद्धा अतिशय सुंदर या ठिकाणी दिले जातात. त्यांचं या ठिकाणी सर्व पंचांचं आजी माजी संघटना सैनिक संघटनांच्या शुभहस्ते त्यांचं या ठिकाणी.